केदारदिगे यांच्या आदेशाने आंदोलन शिक्षा न झाल्यास कठोर पावले उचलण्याचा महिला रेखा खोपकर यांचा इशारा नवी मुंबईतील बेलापूर येथील रहिवासी अक्षता मात्रे हिच्यावर शिळपाटा येथील मंदिर परिसरातील तीन नराधामांनी सामूहिक अत्याचार करून तिची हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली होती या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत असून आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख केदार दिगे आणि महिला आघाडी या प्रकरणी आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत या प्रकरणी केदार दिगे यांनी अक्षता मात्रे कुटुंबियाची भेट घेऊन सांत्वन केले अक्षताचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालावा यासाठी केदार दिगे यांच्या आदेशाने आणि महिला जिल्हा संघटिका रेखा खोपकर यांच्या नेतृत्वात महिला आघाडीने ठाणे पश्चिम येथील रेल्वे स्थानक येथे आंदोलन केले त्याचबरोबर या प्रकरणी आरोपींना लवकरात लवकर शिक्षा न झाल्यास कठोर पावले उचलण्याचा इशारा महिला आघाडीने दिला आहे या प्रसंगी उपजिल्हा संघटिका आकांक्षा रहाणे शहर संघटिका प्रमिला भांगे वैशाली सिंदे महेश्वरी तरे ज्योती काळे वासंती राऊत पांझारी कांता पाटील निलिमा शिंदे मंजिरी धमाले अनिता प्रभू सुप्रिया गावकर नंदा कोथळे स्नेहा पगारे राजश्री सुर्वे संपदा उरणकर अनिता हिलाल गीता चव्हाण नैना सुर्वे शुभांगी तावडे योगिनी चौबळ संगीता साळवी अंजली आहिरे प्रज्ञा सावंत अपर्णा कदम सविता धुमाळ

आम्ही जिल्हा प्रमुख केदार दिघे मी अं वैशाली शिंदे आकांक्षा राणे वासंती राऊत आणि प्रमिला भांगे, भांगे। असे आम्ही सात आठ जण आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो आणि खरोखर तिथं वातावरण बघून त्या आईवडिलांच्या डोळ्यातलं पाणी बघून आम्हालाही फार वाईट वाटलं की आज त्यांची एवढी तरणी मुलगी तर मुलगी जिचं लहान मूल आहे तीन वर्षाच ते मूल त्या सोडतंय आईच्या फोटो आई पुढे उद्वत्ती लावत घरामध्ये तिचं काहीतरी झालं भांडण म्हणून मनस्वास्थ्याच्या दृष्टीने ती बाहेर पडली घराच्या बाहेर पडली आणि मंदिरात जाऊन बसली की देवाच्या ठिकाणी माझ्या मनाला शांती लागेल ला। पण त्या देवाच्या देवाऱ्यामध्येच असणाऱ्या नराधमांनी तिच्यावर बलात्कार केला आणि तिचा खून केला काय त्या दुर्दैवी माता पित्यांना काय वाटत असेल आणि तिचा त्या एवढा लहान मुल काय बोलत असेल आणि जे मंदिराचे पुजारी त्या पुजाऱ्यांनीच हे कृत्य करावं आणि ज्या देवाच्या पायाशी ती न्याय मागायला गेली होती मनशांती मागायला गेली होती त्या देवातच त्या बाईवर रेप व्हावा यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही माझी लाडकी बहीण योजना योजली जाते माझ्या जा लाडक्या बहिणीसाठी सरकार निरनिराळ्या योजना आणत पण ज्या सरकारच्या राज्यामध्ये आम्ही महिला सुरक्षित नाही काय अर्थ आहे त्या लाडक्या बहीण योजनेला सरकारला एकच सांगणं साहेब हे पंचाय देण्यापेक्षा महिलांच्या संरक्षणासाठी काहीतरी करा की जेणेकरून महिला आम्ही बाहेर घरातून बिंदास्तपणे बाहेर वावरून कारण आज बाहेर पडला तर रस्त्या रस्त्यावर नराधम टपलेले आहेत कि त्यांना लहान मुलीही कळत नाही म्हाताऱ्या बायकाही कळत नाही आणि अशा नराधामांच्या तावडीमध्ये आज महिलांचं आमचं घेणं अतिशय मुश्किल झालंय म्हणून सरकारला एक अशी योजना आहे की बहिणींना लाडकी बहीण योजनेमार्फत पंधराशे रुपये देण्यापेक्षा साहेब आम्हाला न्याय द्या आणि आम्हाला संरक्षण द्या की महिला या आपल्या राज्यामध्ये जिथे आम्ही शिवांच नाव आवडीने घेतो त्या आमच्या शिवांच्या राज्यामध्ये महिला आम्ही निर्दास्तपणे जगू एवढेच आमचं सांगणार